महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन म्हणजे एमओएच्या आगामी निवडणुकीत राजकीय रंग भरण्याची चिन्ह आहेत. या निवडणुकीत एमओएच्या अध्यक्षपदासाठी विद्यमान अध्यक्ष Ajit pawar यांना केंद्रीय मंत्री Muralidhar mohol यांच्याकडून आव्हान देण्यात आलंय. Maharashtra राज्य कुस्तीगीर संघाकडून Muralidhar mohol यांनी एमओएच्या अध्यक्षपदासाठी आज मुंबईत आपला अर्ज दाखल केला. Maharashtra राज्य कुस्तीगीर महासंघाचे सरचिटणीस Yogesh dodke यांनी एमओएच्या अध्यक्षपदासाठी मोहोळ यांचा अर्ज दाखल केला. नागपूरचे आमदार संदीप जोशी आणि माजी खासदार मनोज कोटक हे एमओएच्या उपाध्यक्षपदासाठी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे एमओए मधल्या पवार कुटुंबियांच्या आजवरच्या वर्चस्वाला भाजपकडून आव्हान दिलं जाणार आहे.
सर्वांची इच्छा होती की दोन नोव्हेंबरला जी Maharashtra ऑलिम्पिकची इलेक्शनची निवडणूक आहे, ह्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदासाठी एक खेळाडू हा अध्यक्ष राहिला पाहिजे. तर सर्वांचा आग्रह होता की अण्णांना, कुस्तीगिरांचा, संघटनेचा, अनेक खेळाडू खेळातल्या संघटनेचा, की अण्णा तुम्ही अध्यक्ष व्हावं ही आमची इच्छा आहे. त्यानुसार अण्णांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी अण्णा दिल्लीमध्ये काही कामानिमित्त व्यस्त आहेत. तर आज त्यांच्या वतीनं मी Maharashtra राज्य कुस्तीगीर संघाचा सचिव या नात्याने त्यांनी मला फॉर्म भरण्यासाठी अधिकृत हे केलेला आहे आणि आज आम्ही तो अर्ज आज दाखल करतो.
मंडळी, Maharashtra ऑलिम्पिक असोसिएशनच्या आगामी निवडणुकीच्या निमित्तानं या संघटनेवर आजवर पवार कुटुंबियांचं असलेलं वर्चस्व जाणून घेऊयात ग्राफिक्समधून. Maharashtra ऑलिम्पिक असोसिएशन म्हणजे एमओएची दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस या चार वर्षांच्या टर्मसाठी निवडणूक आहे. एमओएची दोन नोव्हेंबरला पुण्यात वार्षिक सर्वसाधारण सभा आणि निवडणूक होईल. अजित पवारांकडून यंदा सलग चौथ्यांदा अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल होईल, म्हणजे गेली तीन टर्म ते एमओएचे अध्यक्ष आहेत. Ajit pawar हे दोन हजार तेरा सालापासून गेली बारा वर्ष एमओएचे अध्यक्ष आहेत आणि अजित दादांनी शरद पवारांकडूनच एमओएची धुरा स्वीकारली होती. अजित पवारांआधी तब्बल अठ्ठावीस वर्ष एमओएत शरद पवारांची सद्दी होती.